सगळ्यांनी सगळ्यांनी आतवर तोपर्यंत कोणी आंतर करू नये आवाज करू नये सगळे सेट झाल्याच्या नंतर लहानचा काउंट डाऊन होईल नंतर महेंद्र शिडीचा आवाज देण्याच्या शिडीच्या आवाजावर सगळे चढचलतील Seven, six, five, four, three, two, one. Nanu <whistling> <whistling> gude, <whistling> <whfendim> <whistling> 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 हो oh, नंबर okay. एक नंबर हे बघा आपले बघायला ना इझी वाटतो 맞아. 하는 것이네.